नाही नाही, आडतवाली चुकी नाही, आम्हाला मान्य आहे ना तुमची चुकी.
आडतदाराची काही चुकी नाही, आडतदाराची काही चुकी नाही. फक्त जो तिकडे जो पावती करणारा होता, कर्मचारी होता, त्यांची चुकी होती सगळी.
हा, कर्मचारी होते, चुकी झाली. ठीक आहे, चल, दोघांनी एकमेकांची माफी मागितली.
लोंढे साहेबा लोंढे साहेबामुळेच गप्प बसेल.
ऐका ना, बरं ठीक आहे, चला विषय कट करा भाऊ. जे झालेल्या गोष्टीचा, जे कोणाकडून चुकी झाली असेल त्याला इथंच माफ करा. लोकांनी राजकीय रंग देऊ नका, विषय कट करा.
हे बा, परत त्रास नको या गोष्टीचा.
शेतकरी पण आमचे, शेतकरी ऐका ना, शेतकरी पण आमचे आणि अं, व्यापारी पण त्यांचेच आहे. दोघांना एकमेकाशी काम पडतं.
नाही, प्रेमानं बोला.
झगडे भानगडे करून काही होत नाही.
याच्यात बाजार समितीचा काही दोष नाही राहत.
हो, प्रेमानेच होईल. नाही नाही, बाजार समितीचा नाही, आडतीचा दोष नाही.
हे तुमच्या वागणुकीमुळे बाजार समिती बदनाम होती.
ऐका ना, बाजार समितीचा दोष नाही, आडतीचा पण दोष नाही. आता जर थोडी तुतुमे झाली, लोकांना काय होतं, आडतीची चुकी आणि बाजार समितीची चुकी असं होतं.
हा.
झालेल्या प्रकारामध्ये बाजार समितीचा और लोंढे साहेबाचा काहीच विषय नव्हता. फक्त त्यांच्या जो कर्मचारी होता त्यानं आमच्या माणसाशी आरेरेची भाषा केल्यामुळं ही सगळ्या घटना घडलेली होती.
जे काल जे झाले घटना, त्याच्याबद्दल असं होतं का मार्केट कमिटीचा संचालकांचा कोणाचा दोष नसून आडतीचा पण दोष नाही, म्हणजे आरायमान आडतीचा पण दोष नाही. जो कर्मचारी त्याचे त्या अं, शेतकऱ्यांनी काहीतरी चुकीचं क- त्यांनी वागणूक केली म्हणून आम्ही त्याच्याकडून माफी मागून घेतली आणि त्याला त्वरित कामावूनही काढून टाकलं. आता याच्यात कुठलंही राजकारण नाही करावा एवढीच विनंती करतो.